नमस्कार शेतकरी मंडळी आज पिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोचवत ता आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात आज पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये दहा हजार एकशे एकावन्न क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे एकोणतीस रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे पंचाहत्तर रुपयांनी झाली आज पिंपळगाव बसून बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे पन्नास रुपये मिळाला मंडळी हे होते पिंपळगाव बसून बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार, पा। आता बाजार का भाव आता पाहूयात मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज मनमाड बाजार समितीमध्ये तीन हजार क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे रुपयांनी झाली आज मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव तीनशे रुपये मिळाला मंडई हेवतेपिंपळगाव बसवंत आणि मनमाड बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजारभाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा